नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण दोन हजार तेवीस मधल्या ज्या काही विज्ञान ह्या विषयाच्या रिलेटेड असणाऱ्या घडामोडी आहेत त्या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आपण बघणार आहोत, ज्या तुम्हाला येणाऱ्या सगळ्या पूर्वपरीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. कारण विज्ञान हा एक असा विषय आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात. कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये पंधरा प्रश्न विचारले जातात आणि आपल्या राज्यसेवा पूर्वपरीक्षेमध्ये वीस ते बावीस प्रश्न विचारले जातात. आणि विज्ञानाच्या रिलेटेड करंटचे जे काही आपले पंधरा प्रश्न असतात तर त्या करंटमध्ये पण विज्ञानाच्या रिलेटेड एक दोन प्रश्न विचारले जातात. मग त्याच्यामध्ये अवकाश तंत्रज्ञान असेल, जैवतंत्रज्ञान असेल किंवा इतर आरोग्याच्या रिलेटेड काही प्रश्न असेल, तर असे बरेच प्रश्न तुम्हाला चालू घडामोडीमध्ये पण विचारले जातात आणि सायन्समध्ये जे काही प्रश्न विचारले जातात त्याच्यामध्ये सुद्धा करंटच्या रिलेटेड एखादा प्रश्न हा विचारला जातो. त्यामुळं पूर्वपरीक्षेला सगळ्यात जास्त प्रश्न विचारला जाणारा, सगळ्यात जास्त वेटेज असणारा विषय म्हणजे आहे विज्ञान. त्यामुळे आपल्याला विज्ञान तंत्रज्ञानातल्या सगळ्या चालू घडामोडींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही दोन हजार चोवीसची पूर्वपरीक्षा देणार आहात तर आपल्याला दोन हजार तेवीसच्या सगळ्या चालू घडामोडी ज्या आहेत त्या बघणं खूप गरजेचं आहे. मग पर्यावरणाच्या रिलेटेड असतील, विज्ञान तंत्रज्ञानाच्या रिलेटेड असतील किंवा इतर काही विषयांच्या असतील, तर आपण आजच्या सेशनला दोन हजार तेवीस मधली विज्ञान विषयाच्या रिलेटेड असणारी एक पहिली न्यूज बघणार आहोत, जी इंडियन सायन्स काँग्रेसच्या रिलेटेड आहे. तर इंडियन सायन्स काँग्रेस जे आहे त्याच्यामध्ये काय काय असतं आणि ती परिषद किंवा ती एक कॉन्फरन्स का आयोजित केली जाते ते सगळं आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहोत. तर बघूया आजच्या सेशनची पहिली न्यूज. बघा, इंडियन सायन्स काँग्रेस दोन हजार तेवीस ह्या न्यूजबद्दल आज आपण डिस्कस करणार आहोत. आता इंडियन सायन्स काँग्रेस हे जे आहे ते कोण ऑर्गनाईज करतं, तर आपले जे काही Ministry of Science and Technology आहे त्यांच्यामार्फत ही परिषद आयोजित केली जाते. तर का आयोजित केली जाते? विज्ञान विषयक घडणाऱ्या घडामोडी, विज्ञानाबद्दलचा दृष्टिकोन हे सगळं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. लोकांचा वैज्ञानिक दृष्टिकोन वाढला पाहिजे. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक पावलावरती विज्ञानाचा आधार घेतोय, बरोबर? म्हणजे आत्ता मी बोलते, तुम्ही मला बघू शकताय, ऐकू शकताय, हे सुद्धा विज्ञानामुळे. कारण आपण ऑनलाईन एज्यु म्हणजे लर्निंग करतोय ते सुद्धा विज्ञानाचा आधार घेऊन. म्हणजे एक पाच मिनिटं जरी लाईट गेली तरी आपल्याला अस्वस्थ व्हायला लागतं. पाच मिनिट इंटरनेट बंद पडलं, मोबाईलची बॅटरी स्विच ऑफ झाली तरी आपल्याला अस्वस्थ वाटायला लागतं. म्हणजे आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक ठिकाणी विज्ञानाचा सपोर्ट घेऊन जगतोय, पण आपला अजूनही वैज्ञानिक दृष्टिकोन अजून तेवढा आपल्यामध्ये आलेला नाही. म्हणजे आपण जरी दोन हजार चोवीस मध्ये जगत असलो, सगळ्या टेक्नॉलॉजीचा वापर घेत करत असलो, पण आपला दृष्टिकोन अजूनही विज्ञानवादी झालेला नाही. आणि मग हाच उद्देश ठेवून की सगळ्या आपल्या देशभरातले सगळे वेगवेगळे जे काही विज्ञानाच्या रिलेटेड काम करणारे इन्स्टिट्यूट्स आहेत, वेगवेगळ्या कॉलेजचे शिक्षक आहेत, वेगवेगळ्या कॉलेजचे जे काही स्टुडंट जे आहेत, जे सायन्स रिलेटेड काम करतात, अशा सगळ्या शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, वेगवेगळ्या सायंटिस्टना ह्या परिषदेसाठी इन्व्हाइट केलं जातं. सायन्सबद्दल, विज्ञानाबद्दल त्या परिषदेमध्ये चर्चा केली जाते आणि लोकांमध्ये तो एक दृष्टिकोन यावा याच्यासाठी लोकांना अवेअर केलं जातं, लोकांची जागरूकता निर्माण केली जाते. तर बघा, इंडियन सायन्स काँग्रेस दोन हजार तेवीस बद्दल आता आपण डिस्कशन करणार आहोत. तर बघूया आता दोन हजार तेवीस ची जी काही परिषद होती ती कुठे पार पडली. आता इंडियन सायन्स काँग्रेस हे एक असोसिएशन आहे, लक्षात घ्या, जी एक सेपरेट बॉडी आहे जी मिनिस्ट्री ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजीच्या अंडर काम करते. मग आता याची सुरुवात जी आहे ती कधी झाली? एकोणीसशे चौदाला. हे काय आत्ता इतक्या वर्षापासून आहे, म्हणजे आत्ता सुरू झालेलं नाहीये. ब्रिटिश जेव्हा आपल्या देशावरती राज्य करत होते तेव्हा त्यांनी या इंडियन सायन्स काँग्रेस असोसिएशनची स्थापना केलेली आहे आणि त्याची सुरुवात जी झालेली आहे ती सुरुवात एकोणीसशे चौदाला झालेली आहे. Indian Science Congress Association I S C A असं त्याला शॉर्टमध्ये म्हटलं जातं. आणि सुरुवात त्याची झालेली एकोणीसशे चौदाला, जेव्हा ब्रिटिश आपल्यावरती राज्य करत होते तेव्हा. मग ब्रिटिश ब्रिटिशांनी हे सुरू केल्यानंतर आपला देश एकोणीसशे सत्तेचाळीस स्वतंत्र झाला आणि त्यानंतर सुद्धा आपल्या देशामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं ही कॉन्फरन्स सुरू झाली. पण आता अलीकडच्या काळामध्ये काय व्हायला लागले तुम्हाला सांगते, ह्या परिषदेबद्दल किंवा इंडियन सायन्स काँग्रेसबद्दल जरा थोडीशी निगेटिव्हिटी आलेली. का निगेटिव्हिटी आलेली आहे? कारण फक्त ह्या कॉन्फरन्समध्ये चर्चा केली जाते आणि नुसतंच काही चर्चा करून सगळे इकडे तिकडे होतात आणि इम्प्लिमेंटेशन काहीच होत नाही. मग त्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या सायन्स रिलेटेड काम करणारे इन्स्टिट्यूशन्स असतील, बरेच सायंटिस्ट असतील, हे सगळे लोक ह्या इंडियन सायन्स काँग्रेस परिषदेपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याच्या रिलेटेड मग जागतिक लेवलवरती पण मग काय होतं की आपलं एक निगेटिव्ह इम्प्रेशन पडतं किंवा मग आपल्या देशातले जे काही नेते आहेत ते सुद्धा ह्या परिषदेच्या बाबतीत जरा थोडेसे निगेटिव्ह असतात. म्हणजे दोन हजार सात मध्ये कपिल सिब्बल जेव्हा मंत्री होते science and technology, minister of science and technology, त्यावेळेस त्यांना त्यांचं एक वक्तव्य असं होतं की ही सा जी काही कॉन्फरन्स आहे इंडियन सायन्स काँग्रेसची ही बंद केलेली बरी, कारण निगेटिव्हिटी यायला लागलेली आणि मग ह्याच्यातून काही इम्प्लिमेंटेशन पण होणे, म्हणजे अशा बऱ्याच पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळ्या गोष्टी आहेत. मग आता ही दोन हजार तेवीसची एकशे आठावी परिषद होती जी आपल्या महाराष्ट्रामध्ये नागपूरमध्ये तुकडोजी महाराज युनिव्हर्सिटीमध्ये जी आहे ती पार पडलेली आहे.
आता सुरुवात कधी झाली, ह्याच्या आधीच्या दोन परिषदा कुठे झाल्या, हे सगळं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग आता एकशे आठावी जी आहे ती नागपूरला झालेली आहे. एकशे सातावी जी आहे याच्या आधीची ती दोन हजार वीस मध्ये झालेली. इथं लिहिते मी, एकशे सातावी जी आहे ती दोन हजार वीस मध्ये झाली होती. ओके, एकवीस बावीस झाली नाही, डिरेक्टली दोन वर्षानंतर तेवीस साली ही परिषद झालेली आहे. मग आता ही कुठे झाली तर पंजाब. ओके, पंजाबमध्ये जालिंधर म्हणून एक ठिकाण आहे, तर त्या ठिकाणी ही परिषद झालेली आहे, जे लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी या ठिकाणी झालेली आहे. आणि एकशे आठावी जी आहे आता ही नागपूरला झालेली आहे आणि त्याच्या आधीची एकशे सहावी जी आहे ती पण आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. दोन हजार एकोणीसची ती बेंगलोर कर्नाटक कृषी विश्व विज्ञान विश्वविद्यालय ह्या ठिकाणी बेंगलोरला ही झाली होती. मनोज चक्रवर्ती त्यावेळेस त्याचे अध्यक्ष होते. मग आता ह्याच्या आधीच्या दोन आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. एकशे सातावी दोन हजार वीसला झाली, एकशे सहावी जी परिषद आहे ती दोन हजार एकोणीसला झाली बेंगलोर कर्नाटक येथे, आणि एकशे सातावी जी आहे ती दोन हजार वीसची पंजाब जालंधर लव लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी ह्या ठिकाणी झालेली आहे. मग आता हिची सुरुवात आपण सांगितली एकोणीसशे चौदाला झालेली आहे आणि एकोणीसशे चौदाची जी काय होती ती कलकत्ता या ठिकाणी झालेली आहे, पश्चिम बंगाल. तर आपल्याला किमान पहिली आणि मागच्या दोन हे एवढं माहिती असलं तरी खूप गरजेचं आहे. आणि त्यावेळेसचे त्याचे पहिले पहिले अध्यक्ष होते इंडियन सायन्स काँग्रेसचे आशुतोष मुखर्जी. ओके, ह्या एक दोन तीन गोष्टी आपल्याला प्रश्नाच्या अनुषंगाने माहिती असणं गरजेचं आहे. पहिली कधी झाली, एकोणीसशे चौदाला सुरुवात त्याची झालेली आहे. आशुतोष मुखर्जी हे पहिले अध्यक्ष होते आणि ती पहिली कॉन्फरन्स जी आहे ती कलकत्ता पश्चिम बंगाल येथे झालेली आहे. आणि ही एकशे अठ्ठावी ह्या दोन हजार तेवीसची नागपूर या ठिकाणी झालेली आणि एकशे सातावी जी आहे ती पंजाब आणि एकशे सहावी जी आहे ती बेंगलोर कर्नाटक या ठिकाणी झालेली आहे. आणि पहिली ह्या दोन तीन तरी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे जेव्हा आपण हे बघ बघत असतो. आता दोन हजार तेवीसची आपण घडामोडी बघतो, त्यामुळे दोन हजार तेवीसची जी काय परिषद आहे ती होती एकशे आठावी, जी झाली तीन ते सात जानेवारी दोन हजार तेवीस रोजी. आता उद्देश काय बघा, विज्ञानाचा प्रसार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यावरती चर्चा. ओके, हे लक्षात ठेवा, विज्ञानाचा प्रसार आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. आता ह्या वर्षीची थीम खूप सुंदर आहे, महिलांच्या शाश्वत विकासाकरिता विज्ञानाचा वापर, अशी दोन हजार तेवीसच्या इंडियन सायन्स काँग्रेसची थीम होती. महिलांचं शाश्वत विकास करायचा त्यासाठी विज्ञानाचा कसा वापर करता येईल यासाठी याच्यावरती काम केलेलं आहे. आता कुणाद्वारे आयोजित केली जाते तर Ministry of Science and Technology, केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालय. आता ह्या वर्षीची जी काय झाली एकशे अठ्ठावी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूर या ठिकाणी झालेली आहे आणि याचं उद्घाटन जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये, परंतु पंतप्रधान हे उपस्थित तिथं प्रत्यक्षात उपस्थित न राहता त्यांनी ऑनलाईन म्हणजे व्हर्च्युअल दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी या परिषदेचं उद्घाटन जे आहे ते केलेलं आहे. तर हे सगळं इथे लक्षात ठेवा. ओके, आता बघा परिषदेमध्ये सात हजार शास्त्रज्ञ सहभागी होतात. ओके, पण मी जसं तुम्हाला आता सांगितलं की सात हजार शास्त्रज्ञ सहभागी होतात, पण अलीकडच्या काळात ह्या परिषदेबद्दल बरेच निगेटिव्हिटी जी आहे ती आलेली आहे. त्यामुळे बरेच शास्त्रज्ञ, बरेच मोठे मोठे सायन्स रिलेटेड काम करणारे इन्स्टिट्यूशन्स, त्यानंतर शिक्षक, विद्यार्थी हे सगळे ह्या परिषदेपासून लांब राहण्याचा प्रयत्न करतात. आता मग बंद करा किंवा बंद करूया इथपर्यंत सुद्धा चर्चा झालेली आहे. मग आता मागच्या वर्षीची जी काय दोन हजार वीसची होती, एकशे सातावी आपण बघितली जी पंजाबला झालेली, त्यावेळेस ह्या परिषदेला तीन करोड रुपयेचं बजेट होतं. आता हे बजेट जे आहे ते मिनिस्ट्री ऑफ सायन्स टेक्नॉलॉजी याच्यातूनच ह्या परिषदेला दिलं जातं. आता ह्या वर्षीचं जे काही बजेट आहे ते पाच करोड रुपये होतं. ओके, किती? पाच करोड. मग आता ही परिषद बंद पण करा म्हणतायत आणि सरकार पाच करोड रुपये पण देते, तर मग बंद कशी होणार? मग काही जणांचं असं म्हणणं आलं की शास्त्रज्ञांचं वगैरे की जे काही याला म्हणजे बजेट दिलं जातं ते जर नाही दिलं तर मग ही परिषद बंद पडेल. पण परिषद चालू राहणं खूप गरजेचं आहे, कारण हे काय आत्ता अलीकडे सुरू झालेली ही परिषद नाहीये, एकशे आठ वर्ष आहे ही परिषद आणि अजून याच्यातून जास्तीत जास्त चांगलं काम केलं तर नक्कीच एक विज्ञानाचा दृष्टिकोन आपल्याकडे येईल. आता मग ही सरकार बंद का करत नाही? म्हणजे त्यांची असे काही नेत्यांची वक्तव्य आहेत की बंद केली पाहिजे वगैरे, बंद का करत नाहीत? कारण मग जर बंद केली तर लोकांमध्ये एक चुकीचा मेसेज जाईल की अरे हे सरकार जे आहे त्यांना विज्ञानाचं काही पडलेलं नाही, बरोबर, किंवा ते वेगळ्या गोष्टी सांगतायत, किंवा जसं आपण विज्ञानाच्या रिलेटेड बऱ्याच गोष्टी डिस्कस केल्या, आपल्या पुराणातल्या सगळ्या कथांना जोडल्या की आपल्याकडे आधीपासूनच प्लास्टिक सर्जरी होत होती किंवा आपल्याकडे आधीपासूनच कॅमेरा होता, हे असे सगळे आपण जी वक्तव्य किंवा पुराणातल्या कथा म्हणजे सायन्स आमच्याकडे आधीच होतं, हे प्लास्टिक सर्जरी वगैरे नंतर आलं, हे असे काही म्हणजे चुकीची वक्तव्य गेल्यामुळं पण मग लोकांमध्ये एक असं आहे. आणि परत जर बंद जर केलं तर अजून लोकांमध्ये निगेटिव्हिटी जाईल, त्यामुळं सरकार ही परिषद काही बंद करणार नाही. आणि ह्या वर्षी सुद्धा ह्या सरकारने पाच कोटीचं बजेट ह्या इंडियन सायन्स काँग्रेस परिषदेसाठी दिलेलं आहे. तर त्यात जास्त काय आपल्याला पडायचं नाही, पण एक आपल्याला ह्या इंडियन सायन्स काँग्रेसबद्दल चर्चा काय आहे हे तरी आपल्याला किमान माहिती असणं गरजेचं आहे. आपल्याला प्रश्न याच्यावरती जी एस थ्री म्हणजे आता जे काही डिस्क्रिप्टिव्ह आपली मेन्स असेल त्यामध्ये जी एस थ्री मध्ये तुम्हाला यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि Upsc मध्ये सुद्धा जी एस थ्री मध्ये सुद्धा ह्याच्यावरती काही ना काहीतरी प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ऑब्जेक्टिव्ह मेन्समध्ये याच्यावरती जी एस फोर मध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि प्रिलिम्सला तर सगळीकडे या, याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता दोन हजार तेवीस ची थीम जी त्यांनी निवडली बघा, त्या थीमचं खरंच खूप कौतुक आहे आणि थीम खूप कौतुकास्पद आहे, ज्याच्यावरती काम होणं खूप गरजेचं आहे. आणि ही थीम खरंच म्हणजे एकदम भारी थीम आहे, महिला सक्षमीकरणासह शाश्वत विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान. म्हणजे महिलांना सक्षम पण करायचं आहे आणि त्यांचा शाश्वत विकास पण करायचा आहे आणि त्याच्यासाठी विज्ञान तंत्रज्ञानाचा उपयोग करायचा आहे. आता सध्या शासन, केंद्र शासन, राज्य शासन किंवा युनायटेड नेशन्स ह्या सगळ्यात हे सगळेच जे आहेत महिलांवरती खूप काम करत आहेत, कारण महिला सशक्तीकरण, वुमेन एम्पॉवरमेंट खूप गरजेचं आहे. ज्या देशातल्या महिला सक्षम आहेत, सशक्त आहेत, ते देश आज विकसित आहेत, विकसनशील नाहीत. बघा तुम्ही चीनचं उदाहरण घ्या, जपानचं उदाहरण घ्या, अमेरिकेचं उदाहरण घ्या, जर्मनीचं उदाहरण घ्या, हे जे काही सगळे विकसित देश आहेत, प्रगत देश आहेत, तिथे महिलांचं काम करण्याचं प्रमाण खूप म्हणजे खूप जास्त आहे, म्हणजे सत्तर ऐंशी टक्क्यापेक्षा पण जास्त आहे. आणि आपल्या देशामध्ये फक्त वर्किंग वुमेन्सचं प्रमाण किती आहे, तेवीस पॉईंट सत्त्याण्णव. मग काय होतं बघा, जोपर्यंत आर्थिक सुबत्ता येत नाही महिलांकडे, त्याशिवाय त्यांना ना चांगलं शारीरिक आरोग्य मिळेल, ना मानसिक आरोग्य मिळेल, ना मान सन्मान मिळेल, ना कुठल्या बाबतीमध्ये समानता मिळेल. त्यामुळे आपल्याला महिलांना आर्थिकदृष्ट्या कसं सक्षम करता येईल, त्यांचा शाश्वत विकास कसा होईल हे कळणं खूप गरजेचं आहे. त्या आरोग्याच्या बाबतीत पण त्यांनी सक्षम असणं खूप गरजेचं आहे, कारण ग्रामीण भागात आपण बघतोय की महिला स्वतःच्या आरोग्याची अजिबात काळजी घेत नाहीत. मग त्यांना विज्ञानाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची यासाठी अवेअर करणं आणि महिलांचा एक सामाजिक, आर्थिक आरोग्य ह्या सगळ्याच बाबतीत त्यांचा शाश्वत विकास करणं, त्यांना सक्षम करणं आणि त्यासाठी विज्ञान तंत्रज्ञानाचा वापर करणं ही थीम एकशे आठाव्या इंडियन सायन्स काँग्रेस परिषदेची आहे. आणि सध्या शाश्वत विकासावरती युनायटेड नेशन्स पण काम करते. सगळे यंत्रणा म्हणजे आपलं जसं की ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदपर्यंत सगळे ह्या शाश्वत विकासावरती काम करत आहेत. पूर्ण हा एक युनिव्हर्सल प्रोग्राम आहे युनायटेड नेशन्सचा. एकशे त्र्याण्णव देश यावरती काम करतायत आज शाश्वत विकासावरती. आणि त्याच्यामध्ये एक थीम सुद्धा आहे जी महिला सक्षमीकरण म्हणजे वुमेन फ्रेंडली व्हिलेज किंवा महिला स्नेही गाव. तर ह्याच्यामध्ये सुद्धा महिलांना सुरक्षा, महिलांचं शारीरिक, मानसिक, आर्थिक, सामाजिक, तिला समानता ह्या सगळ्या गोष्टी मिळायला हव्यात. त्यासाठी प्रत्येक स्तरावरती आज महिलांवरती काम सुरू आहे आणि ह्या थीमचा सुद्धा कदाचित तोच उद्देश आहे. तर आता बघा, याच्या एक महिलाच ह्या इंडियन सायन्स काँग्रेसच्या सरचिटणीस आहेत, डॉक्टर विजयालक्ष्मी सक्सेना. ओके, तर हे पण नाव लक्षात ठेवा. परिषदेची सुरुवात एकोणीसशे चौदाला झालेली आहे, कोलकाता इथे झालेली. आणि त्यावेळेसचे जे अध्यक्ष होते, मी तुम्हाला आता त्यांचं नाव सांगितलंच, इथे एकदा लिहिते, आशुतोष मुखर्जी हे होते. ओके, आता संस्थापक बघा ह्याचे जे एल सिमोनसेन आणि पी एस मॅकमोहन ह्या दोघांनी, म्हणजे आता ही तुम्हाला नावं जी आहेत ती म्हणजे वेगळी इंग्लिश नावं वाट, म्हणजे ब्रिटिशांनी एकोणीसशे चौदाला सुरू केली त्यावेळेस हे जे एल सिमोनसेन आणि पी एस मॅकमोहन यांनी ह्या दोघांनी जी परिषद जी आहे ती सुरू केलेली आहे. तर ह्या परिषदेच्या बाबतीत एवढं सगळं आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कधी सुरू झाली, पहिली कुठे झाली, पहिल्या परिषदेचे अध्यक्ष कोण होते, ह्या वर्षीची कुठे झाली, ह्या वर्षीची थीम काय आहे आणि पाठीमागच्या आधीच्या ज्या काही दोन परिषदा झाल्या त्या एक्झॅक्टली कुठे झाल्या, एवढं जरी आपण तीन चार गोष्टी लक्षात ठेवल्या तरी सुद्धा सफिशियंट आहे आणि तेच आपल्या परीक्षेला प्रश्न विचारले जाणार आहेत. ओके, तर हे सगळं ह्या न्यूजच्या रिलेटेड तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद.